शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहारं सर्वलोकैकनाथम्. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडे पुण्यराशी नमस्कार माझा तया ज्ञानदेवाशी.
श्री भगवान उवाच. प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. अन्वयार्थ, हे पार्थ, हे पार्था, यदा जेव्हा मनोगतान सर्वान कामान मनातील सर्व कामास प्रजहाती सर्वथा सोडतो आणि आत्मनी एव आत्म्यामध्येच आत्मना तुष्ट आत्मस्वरूपाने संतुष्ट झालेला असतो, तदा त्यावेळी स्थितप्रज्ञ तो स्थितप्रज्ञ उच्यते म्हटला जातो. म्हणे अर्जुना परियेसी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वसुखेसी करितू असे. जो सर्वदा नित्यतृप्तु अंतःकरण भरितू परिविषया माझी पतितू जेणे संगे कीजिये तो कामू सर्वथा जाये जयाचे आत्मतोषी मन राहे तो चित्तप्रज्ञू होये पुरुष जाणे. श्री भगवान म्हणतात, अर्जुना आई, मनातील तृष्णा आत्मसुखाला विघ्न करीत असते. जो सर्वदा तृप्त असून ज्याचे अंतःकरण आत्मज्ञानाने भरलेले आहे, पण ज्याच्या संगतीने पुरुष विषयासक्त होतो, त्या कामाची ज्याच्या मनातून पूर्ण निवृत्ती होऊन त्याचे मन स्वानंदात रममाण झालेले असते, तोच स्थितप्रज्ञ स्थिरबुद्धी असे जाणावे. दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहः सुखेषु विगतस्पृह वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते.
अन्वयार्थ दुःखेषु अनुद्विग्मनाः आध्यात्मकादी दुःखे प्राप्त झाली असता ज्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखेषु नाना प्रकारची सुखे प्राप्त झाली असता, विगत स्पृह याविषयीची ज्याची इच्छा गेलेली आहे म्हणजे त्याविषयी तो निरीच्छ असतो. वितराग भयक्रोध ज्याचे राग प्रीती भय व क्रोध निवृत्त झालेले असतात. स्थितघौ स्थितज्ञ स्थितप्रज्ञ मुनिही मुनी उच्यते म्हटला जातो. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती आणि सुखाची या आती अडपैजेना. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही आणि भयाते नेणे काही परिपूर्ण होतो. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिरबुद्धी जो निरुसनी उपाधी भेद रहितू. नाना प्रकारची दुःखे प्राप्त होऊनही ज्याच्या मनात त्रास उत्पन्न होत नाही आणि जो सुखाच्या इच्छेमध्ये अडकून राहत नाही, अर्जुना त्या सत्पुरुषाच्या अंतःकरणातून कामक्रोध सहजपणे नाहीसे झालेले असतात व त्या पूर्ण अवस्थेस पोहोचलेल्या पुरुषास भयाचे नाव देखील माहीत नसते. अशा प्रकारे संसार सोडून देऊन जो केवळ भेदरहित झालेला असतो तोच पुरुष स्थिर बुद्धी आहे असे समजावे. यः सर्वत्रानाभिस्नेहस्त तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनंदती न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अन्वयार्थ यः जो सर्वत्र देह जीवितादिकाविषयी अनभिस्नेह प्रीती नसलेला तत तत शुभाशुभम प्राप्य ते ते शुभ व अशुभ यास प्राप्त होऊन न अभिनंदती न द्वेष्टी अभिनंदन करत नाही व द्वेषही करत नाही, तस्य प्रज्ञा त्याची प्रज्ञा व त्याची बुद्धी प्रतिष्ठिता प्रतिष्ठित आहे. जो सर्वत्र सदा सरिता परिपूर्ण चंद्रुका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे गोमटे काही पावे तरी संतोषे नेणे नाभी भवे जो ओखटेनी नागवे विषादासी. ऐसा हरिकशोक रहितू जो आत्मबोध भरितू तो जाणपा प्रज्ञायुक्तू धनुर्धरा. पौर्णिमेचा चंद्र जसा चांगल्या किंवा वाईट लोकासारखा प्रकाश देतो, पौर्णिमेचा चंद्र जसा चांगल्या किंवा वाईट लोकास सारखाच प्रकाश देतो, तसा जो सर्वांशी सदैव सारखे वर्तन ठेवतो, ह्याप्रमाणे अखंड ममता आणि प्राणीमात्राविषयी सदैता असून ज्याच्या मनाची स्थिती कधीही पालटत नाही, काही चांगले प्राप्त झाले तरी त्याच्या आनंदाने ज्याला गर्व होत नाही व वाईट गोष्टीपासून ज्याला दुःख होत नाही, असा जो हर्षशोकरहित असून नेहमी आत्मविचारात निमग्न असतो तोच अर्जुना स्थिरबुद्धी असे जाण. यदा संहरते चायं कूर्मोंगानिव सर्वशः इंद्रियाणींद्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अन्वयार्थ, कूर्म कासव अंगानी इव आपले अवयव जसे एकदम आवरून घेतो, अयम हा पुरुष, यदा जेव्हा, इंद्रियार्थे भे विषयापासून, इंद्रियाणी इंद्रिये, सर्वशः सर्व प्रकारे, संहरते परतवून घेतो, तदा तेव्हा, तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित झाली आहे. का कूर्माची या परी कुवाईला अवेव पसरी ना तरी इच्छा वशे आवरी आपुले आपण तैसी इंद्रिये अपैती होती जयाचे म्हणितले करीती तयाची प्रज्ञा जाणस्थिती पातवी असे. किंवा कासव आनंदात असता आपले हातपाय पसरते अथवा वाटेल तेव्हा आपले अंग आवरून घेते, त्याप्रमाणे याची इंद्रिय स्वाधीन होऊन त्याच्या इच्छेप्रमाणे वागतात, त्याची बुद्धी स्थिर आली झाली आहे असे समज. विषया विनवर्तन्ते विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः.
रसवर्जं रसोप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. निराहारस्य, जो विषयाचे हरण करू शकत नाही, अनुभव घेऊ शकत नाही, अशा उपाशी किंवा अशक्त देहिनः प्राण्यापासून विषयाः शब्दस्पर्शादी विषय रसवर्जम प्रीती वाचून विनिवर्तन्ते निवृत्त होतात.
हा.
विषया विनिवर्तन्ते निराहस्य देहिनः रसवर्जं रसोप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. अन्वयार्थ, निराहारस्य जो विषयाचे हरण करू शकत नाही, अनुभव घेऊ शकत नाही, अशा उपाशी किंवा अशक्त देहिनः प्राण्यापासून विषयाः शब्दस्पर्शादी विषय रसवर्जम प्रीती वाचून विनिवर्तन्ते निवृत्त होतात. विषयासक्तीसह निवृत्त होत नाही. अस्य या स्थितप्रज्ञाचा रसः अपि तो विषयसक्त रूपी तो विषयासक्तिरूप रसही परम दृष्ट्वा परमार्थ तत्वाचा अनुभव घेऊन निवर्तते निवृत्त होतो. अर्जुना आणिकही एक सांगेन एके एके कवतिक या विषया ते साधक त्यजती नियमे. अर्जुना, आणखी एक मौजेची गोष्ट तुला सांगतो, ऐक. जे साधक या विषयाचा नियमाने त्याग करतात, श्रोत्रादी इंद्रिये आवरिती परिरसने नियमू न करीती ते सहस्त्रधा कवळजती इन विषयी. जैसी वरीवरी पालवी खुडिजे आणि मुळी उदक घालिजे तरी कैसे नी नाशू निपजे तया वृक्षा. श्रोत्रादी इंद्रियाचे आकलन करतात, परंतु जिव्हेचा मात्र निग्रह करीत नाही, ते ह्या विषयाकडून अनेक प्रकारे वेढले जातात. एखाद्या झाडाचे वरच्यावर शेंडे खुडले आणि मुळाशी पाणी घातले तर त्या झाडाचा नाश कसा होईल?
तो उदकाचेनि बळे आधिके, जैसा अडवेनी अंगे फाके, तैसा मानसी विषोपोखे रसनाद्वारे. एरा इंद्रिया विषय तुटे, तैसा नियमू न ए रसहटे, जे जीवन हे घटे एणे विण. मग अर्जुना स्वभावे ऐसी नियमाते पावे, जै परब्रह्म अनुभवे होऊनी जाईजे. तै शरीरभाव नासती, इंद्रिये विषय विसरती, जै सोहम भाव प्रतिती प्रकट होय. जसे पाण्याच्या बळाने अधिकच फोफावते, त्याप्रमाणे ह्या रसनेच्या द्वारे अंतःकरणात विषय अधिक अधिकच पुष्ट होतात. इतर विषयाचे विषय कमी केले असता कमी होतात, पण त्याच प्रमाणात रसनेचा विषय हट्टाने कमी करता येत नाही, कारण या वाचून शरीर जिवंतच राहू शकत नाही. परंतु अर्जुना, जेव्हा साधक स्वानुभवाने परब्रह्म होऊन जातो तेव्हा रसनेचेही सहज नियमन होऊ शकते. ज्यावेळी आपण ब्रह्म आहो असा मनुष्यास अनुभव येतो, त्यावेळी शरीराचे व्यवहार बाधित होऊन इंद्रिये विषयांना विसरून जातात. यततो यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. अन्वयार्थ ही कारण हे कौंतेय, हे कुंतीपुत्रा, यततः अपि यत्न करणाऱ्याही विपश्चितः पुरुषस्य बुद्धिमान पुरुषाची प्रमाथिनी इंद्रियाणी व्याकुळ करणारी इंद्रिये मनः ज्याच्या मनाला प्रसभम बलात्काराने हरंती हरण करतात. एरवी तरी अर्जुना हे आया न ए साधना जे रहाटताती जतना निरंतर. अर्जुना, इंद्रियांना जिंकण्यासाठी नेहमी प्रयत्न करतात, त्यांच्या देखील ही अधीन होत नाही. जया ते अभ्यासाची घरटी यमनियमाची ताटी जे मना ते सदा मुठी धरुनी आहाती तेही किजती कासाविसी या इंद्रियाची प्रौढी ऐसी जैसी मंत्रज्ञाते विवसी भुलवी का. देखै विषय हे तैसे पावती रिद्धिसिद्धीचे निमिषे मग आकळती स्पर्शे इंद्रियाचेनी तिये संधी मन जाये मग अभ्यासी ठोठावले ठाये ऐसे बळकटपण आहे इंद्रियाचे.
अर्जुना, इंद्रियांना जिंकण्यासाठी जे नेहमी प्रयत्न करतात त्यांच्या देखील ही अधीन होत नाही. जो आपल्या भोवती अभ्यासाचे घरटे करून नियमाची ताटी करतो आणि मनबुद्धी मुठीत बाळगतो त्याला सुद्धा ही इंद्रिये व्याकुळ करून टाकतात. आता या इंद्रियाचा प्रताप असा या इंद्रियाचा प्रताप आहे. ज्याप्रमाणे मांत्रिकाला जखीण भुलवून टाकते त्याप्रमाणे हे विषय रिद्धिसिद्धीच्या रूपाने योग्याला प्राप्त होऊन इंद्रियाद्वारा योग्याचे मन भ्रष्ट करतात. अशा अडचणीत जर मन सापडले तर अभ्यास जागच्या जागी राहतो. अशा इंद्रियाची शक्ती मोठी आहे. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अन्वयार्थ, तानि सर्वाणि त्या सर्व इंद्रियाचे संयम्य संयमन करून त्यांना आपल्या वश ठेवून युक्त शांतचित्त व मत्परः मीच ज्याला श्रेष्ठ आहे असा दुसरा कोणी श्रेष्ठ नाही असे होऊन आसित राहावे ही कारण इंद्रियाणी इंद्रिये यस्य ज्याच्या वशे अधीन असतात तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित असते. म्हणून आईके पार्था या ते निर्दळी जो सर्वथा सर्व विषयी आस्था सांडूनिया. म्हणून पार्था, सर्व विषयाची इच्छा सोडून इंद्रियांना जो स्वाधीन ठेवतो तोच तू जाण योगनिष्ठेसी कारण जयाचे विषसुख अंतःकरण जखवेना. जो आत्मबोधू युक्तू होऊनी असे सततू तो माते हृदया अंतु विसंबेना. एरवी बाह्य विषया तरी नाही परिमानसी होईल जरी काही तरी साध्यंतुची पाही संसारू असे. म्हणून पार्था, सर्व विषयाची इच्छा सोडून इंद्रियांना जो स्वाधीन ठेवतो व ज्याचे अंतःकरण विषयाच्या सुखाने भुलून जात नाही तोच योगनिष्ठा प्राप्त होण्यास योग्य आहे असे जाण. कारण तो नेहमी आत्मबोधाने युक्त होऊन राहतो व अंतःकरणात मला कधीही विसरत नाही. एरवी शब्दादी विषयाचा स्वीकार करीत नाही, पण मनात जर विषयाची थोडीशी वासना असेल तर त्याला आरंभापासून शेवटापर्यंत सर्व संसार आहे असे समज. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. हरि ओम तत्सत् कृष्णार्पणमस्तु. पुंडलिकवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हरि ओम.